नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रात अब की बार पंचेचाळीस पार करण्यासाठी नेते आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केलं आवाहन. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर शहरात आयोजित शिवसंकल्प अभियानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला जबरदस्त प्रहार. पालकमंत्री उदय सामंत आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्या भाषणात नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे यांचं केलं भरभरून कौतुक. आणि भारतीय तटरक्षक दलाच्या वर्धापन दिनानिमित्त भगवती बंदरात आलेल्या नौकांमध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष जाऊन घेतली माहिती. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रात होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत अब की बार पंचेचाळीस पार करण्यासाठी नेते आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.
सर्वसामान्य माणसाचं जे काय आयुष्य आहे त्याच्यामध्ये जीवनामध्ये बदल आपल्याला घडवायचा आहे. आणि म्हणून जे काय आपण पाहिलं गेल्या चार राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेस देखील इंडिया आघाडी खुशीमध्ये गाजरं खात होती, खुशीत गाजरं खात होती, परंतु या देशातल्या आणि त्या तीन चार राज्यातल्या लोकांनी त्यांना सडेतोड उत्तर दिलं आणि मोदीजींना या ठिकाणी मोदीजींची गॅरंटी लोकांनी स्वीकारली, त्याच्यावर विश्वास दाखवला. आणि म्हणून आज आपल्याला एवढंच मला विचारायचं आहे की आपल्या देशाची परदेशात जाऊन बदनामी करणारा माणूस इंडिया आघाडीतला तो आपल्याला पाहिजे की या देशासाठी एक एक दिवस एक एक क्षण समर्पित भावनेने काम करणारा प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे, हा विचार आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपल्याला एकच सांगतो की कुणाला काय मिळेल यापेक्षा मला काय मिळालं यापेक्षा मी देशाला काय दिलं, माझ्या राज्याला काय दिलं, माझ्या जिल्ह्याला काय दिलं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मोदीजींनी जी घोषणा दिलेली आहे की अब की बार चारसो पार, तर आपल्या महाराष्ट्राची जी घोषणा आहे फिर एक बार मोदी सरकार आणि अब की बार पैतालीस पार, म्हणजे पंचेचाळीस आकडा आपल्याला दूर करायचा आहे.
राजापूर येथे आयोजित शिवसंकल्प अभियानात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली.
आणि म्हणून या कोकणी माणसाने नेहमीच शिवसेनेला ऑक्सिजनचा पुरवठा केलेला आहे. आणि म्हणून मी देखील आपल्याला इथं धन्यवाद यासाठी देतो, जेव्हा बाळासाहेबांची भूमिका, त्यांचे विचार, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातले विचार, आपला निवडणुकीपूर्व काळातली युती धर्म, हे सगळं लक्षात घेऊन जेव्हा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर आज मी आपल्याला सांगू इच्छितो, इकडे उदय सामंत आहेत, इकडे केसरकर आहेत, या दोघांनी खंबीर साथ दिली, आपलं मंत्रिपद सोडलं. आज मी आपल्याला सांगतो, आम्ही घेतलेला निर्णय हा निर्णय कुठल्याही मोहापायी, सत्तेच्या मोहापायी खुर्चीसाठी घेतला नाही. आम्ही तर सत्तेत होतो, मी तर नगरविकास मंत्री होतो, आठ आठ मंत्री माझ्यासोबत होते. आणि हा निर्णय घेण्याचं कारण जेव्हा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, धनुष्यबाणाचं खच्चीकरण होऊ लागलं, या महाराष्ट्रातल्या या विकासाचं विकासाच्या विरोधामध्ये भूमिका घेऊ लागले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान होऊ लागला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली देऊ देता देऊ लागले.
बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे उद्घाटन होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराबाबत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलं आणि आज बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण होत आहे याबद्दल समाधान व्यक्त केलं.
बाळासाहेबांना अभिप्रेत होतं ते आपण काम करतोय. आज बाळासाहेबांचं स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर बांधायचं, काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवायचं. बाळासाहेब सांगायचे, मला एक दिवस प्रधानमंत्री करा, एक दिवस प्रधानमंत्री करा, मी दोन कामं करतो, एक अयोध्येत राम मंदिर बांधतो आणि दुसरं तीनशे सत्तर कलम काश्मीरमधलं हटवतो. आज कोण स्वप्न पूर्ण करतंय? या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं, ते बावीस जानेवारीला त्याचं लोकार्पण होतंय आणि तीनशे सत्तर कलम मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी काढून टाकलं. मग बाळासाहेबांचं स्वप्न कोण पूर्ण करतंय? बाळासाहेबांच्या बद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार कुणाला आहे? आणि म्हणून ते टिंगल करत होते, चेष्टा करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. परंतु मोदीजींनी मंदिरही बनवलं आणि तारीखही दाखवली बावीस जानेवारी. या देशामध्ये प्रचंड उत्साह आहे, एक जल्लोष आहे. या मंदिराचं घेऊन स्वागताची तयारी सगळीकडे सुरू आहे आणि म्हणून देशामध्ये या राम मंदिराच्या प्रती आस्था आहे. आपण राम मंदिर हा विषय कधी राजकीय केला नाही.
एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या देशातील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर शहरात शिवसंकल्प अभियानाअंतर्गत जाहीर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार बॅटिंग करून विरोधकांवर प्रहार केला.
बाळासाहेब नेहमी सांगायचे, सत्ता येते सत्ता जाते, पुन्हा येते, परंतु नाव एकदा गेलं की पुन्हा येत नाही, पुन्हा येत नाही. आणि म्हणून नाव जपायचं असतं. सत्तेपेक्षा नाव मोठं आहे, सत्तेपेक्षा विचार मोठे आहेत, सत्तेपेक्षा आपली जी काही सरकार आपल्या पक्षाची आयडिओलॉजी आहे ते महत्वाची आहे. आणि म्हणून आपल्याला बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे आहेत. बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार आपण आहोत. आणि मी पूर्वीच सांगितलंय, ज्या वेळेस काही लोकांना वाटलं की हे बाळासाहेबांच्या संपत्तीवर हे करतील, दावा करतील, त्याच वेळेस मी सांगितलं बाळासाहेबांची तुमची संपत्ती आम्हाला नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे, हेच आमचं ऐश्वर आहे. संपत्ती तुम्हाला लखलाभ हो, कारण ते त्यांनी दाखवून दिलं. शिवसेनेच्या जेव्हा अधिकृत शिवसेना आपल्याला मिळाल्यानंतर शिवसेनेच्या लेटर पॅडवर आपल्या शिवसेनेच्या तुमच्या हक्काच्या घामाच्या कष्टाच्या पैशावर मागणी केली पन्नास कोटी रुपये देण्याची. खरं म्हणजे ती मागणी योग्य नव्हती, पण मला माहीत होतं यांना बाळासाहेब नकोत, बाळासाहेबांचे विचार नकोत, बाळासाहेबांची भूमिका नको, शिवसैनिकांची भूमिका नको, यांना पैसे पाहिजे. एका मिनिटात या एकनाथ शिंदेने सांगितलं देऊन टाका, आणि ते पन्नास कोटी रुपये त्यांना दिले.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आदी मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन होताच संयोजकांतर्फे स्वागत करण्यात आलं. पालकमंत्री उदय सामंत यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरच जोरदार प्रहार केला.
आणि म्हणून मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की पूर्वीचे अनेक मंत्री मुख्यमंत्री आपण बघितले, मध्ये काहीतरी एक मोहीम निघाली चावडी बैठक, म्हणजे जे शिवाजी पार्कवर सभा करायचे ते आता चावडीवर येऊन सभा घ्यायला लागलेत, अशी शिंदेसाहेब ते त्यांची परिस्थिती आपण करून ठेवलेली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की कोकण असेल, महाराष्ट्रातला कुठचाही प्रांत असेल, त्या प्रांतामध्ये गेल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल जे वातावरण बघायला मिळतं ते आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठच्याही नेत्याबद्दल बघायला मिळालं नव्हतं. याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे, याचा गर्व आपल्याला असला पाहिजे. काल परवा आम्ही पुण्याला एका कार्यक्रमामध्ये होतो अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या, आणि तिथं मला असं विचारण्यात आलं की तुम्ही गुवाहाटीला गेला त्याचा तुम्हाला फायदा काय झाला.
मी त्यांना तीन फायदे सांगितले मी गुवाहाटीला गेलेल्याचे. मी म्हटलं गुवाहाटीला गेलो साहेबांवर विश्वास ठेवून, मला नारायणराव राणेंबरोबर भांडायला पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्गला पाठवलं होतं. साहेब एवढे संवेदनशील आहेत की मी इथं आल्यानंतर मला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं आणि नुसतं पालकमंत्रीपद दिलं नाही तर पक्षाचा उपनेता देखील केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या कोकणाला शिवसेनेच्या समन्वय समितीमध्ये स्थान मिळालं. एवढा मोठा मान आपल्या कोकणाला आणि विशेषतः रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाला मिळालाय. दीपकभाई शालेय शिक्षण मंत्री झाले, रवी फाटक साहेब आमदार होते, ते संपर्क प्रमुख आहेत. आम्ही सगळे मिळून आपल्याला शब्द देतो की साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना या दोन्ही जिल्ह्यामध्ये वाढवली जाईल. आणि साहेब अजून एक शब्द देतो की आमदारकीच्या निवडणुकीला देखील या रत्नागिरी जिल्ह्याचे पाचच्या पाच आमदार हे महायुतीचे आमदार निवडून आलेले आपल्याला दिसतील.
राजापूर येथे शिवसेनेच्या वतीनं आयोजित शिवसंकल्प अभियानासाठी उद्योजक किरण सामंत, माजी आमदार सदानंद चव्हाण, माजी आमदार रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, मीनाताई कांबळे यांच्यासह शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळासाहेबांनी देखील त्यांच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना मोठं केलं, मुख्यमंत्री केलं, मंत्री केलं, परंतु स्वार्थासाठी, मोहापायी, खुर्चीपायी बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची भूमिका आणि या राज्यातल्या तमाम जनतेच्या मनातल्या भावनांना मुरड घालून त्यांना टाळून जे काय झालं ते अघटित झालं, ते आपल्यासमोर आहे. त्याच्यामध्ये मी जास्त जाऊ इच्छित नाही, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की हा कोकणी माणूस हा बाळासाहेबांशी त्याचं एक अतूट नातं आहे, नाळ जुळलेली आहे, त्याची बांधिलकी आहे शिवसेनेबरोबर आणि धनुष्यबाणाबरोबर. त्यामुळे हा धनुष्यबाण घेऊन हे शिव हे शिवसैनिक, मगाशी उदय सामंत यांनी उल्लेख केला हिंदुत्वाच्या शत्रूंचा आणि विघ्न संतोषी मंडळींचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण हा प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण, बाळासाहेबांचा धनुष्यबाण, सर्वसामान्य माणसाचा धनुष्यबाण आज आपल्याकडे आहे. आज खरी शिवसेना आपल्याकडे आहे. आणि म्हणून खोट्याच्या कपाळी गोटा अशी म्हण आहे, ती तुम्ही कोकणी माणसं हे निवडणूक येणाऱ्या खरं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
कारण या ठिकाणी विझलेल्या मशालींचा उजेड पडत नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून आम्ही सत्तेसाठी नाही, आम्ही विचारांसाठी, आम्ही तत्वाशी लढाई केली. मला काय मिळेल यापेक्षा माझ्या शिवसैनिकाला काय मिळेल, या राज्याला काय मिळेल, या महाराष्ट्राला काय मिळेल याचा विचार आम्ही केला.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक करीत टीका करणाऱ्यांवर हल्ला चढवला.
एक असे मुख्यमंत्री की ज्यांचा जन्म सातारा जिल्ह्यामध्ये झाला, परंतु त्यांची कर्मभूमी ही कोकण राहिलेली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री झाल्याबरोबर लगेच कोकणाला न्याय देण्याची भूमिका ही आदरणीय साहेबांनी केली. मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं होतं की कोकणची अर्थव्यवस्था ही काजूवर अवलंबून आहे. कोट्यावधी रुपयाचा महसूल काजूच्या माध्यमातून मिळतो. या काजूचं उत्पन्न वाढावं आणि त्याला चांगलं मार्केटिंग करता यावं म्हणून सरकारने एक कमिटी नेमलेली होती, ज्याला मी अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो. तीन वर्ष, जवळजवळ अडीच वर्ष कोल्ड स्टोरेजमध्ये ही पॉलिसी ठेवण्यात आली आणि ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी कारभार हातात घेतला त्यावेळेला बाराशे कोटी रुपयाची योजना ही कोकणासाठी जाहीर केली आणि विशेषतः सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसाठी जाहीर केली. समुद्रामधले प्रवाळ हे फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे अशी पाणबुडी झाली तर फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालतं, पण जे वृद्ध लोक आहेत, जी तरुण मुलं आहेत, यांना समुद्राखालचे हे प्रवाळ बघायला मिळतील आणि म्हणून ही मागणी आपण मान्य कराल अशी अपेक्षा करतो. आपणा सर्वांना मनापासून आपले आभार मानतो की तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिल्यामुळे कोकणातील एक सुपुत्र आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेला आहे आणि याचं श्रेय हे तुम्हा सर्व शिवसैनिकांना आहे. तुमचं मनापासून अभिनंदन करतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजापूर येथे आयोजित शिवसंकल्पच्या जाहीर सभेत रिफायनरी आणि खासदारकीच्या उमेदवाराबाबत काहीतरी बोलतील असं उपस्थितांना वाटत होतं, परंतु त्यांनी मात्र आपल्या पक्षावर जास्त बोलण्यापेक्षा एक प्रकारे नरेंद्र मोदी आणि भाजपचाच प्रचार केला.
आपला राम मंदिर हा श्रद्धेचा विषय आहे, हा अस्मितेचा आपला विषय आहे, हा आपल्या भावनेचा विषय आहे. त्यामुळे जे राजकारण करताय, ज्याने तारीखेचा टिंगल केली, आता ते कॅलेंडरमध्ये तारखा शोधायला लागले. अशी वेळ कुणावर येता कामा नये. आपण जे बोलतो त्याचे परिणाम काय होणार आहेत हे समजून बोललं पाहिजे. काही बोलायचं, उचलली जीभ लावली टाळ्या, याला अर्थ नसतो. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो, बाळासाहेब असते तर मोदीजींना शाबासकी त्यांनी दिली असती, मोदीजींच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली असती, त्यांचं अभिनंदन केलं असतं. पण आज काय होत आहे? आज टीका करताय आपण कुणावर? राम मंदिरावर, राम मंदिराच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण करताय. मग मला सांगा, आपण सांगा, तुम्ही राम मंदिराच्या अस्तित्वावर अविश्वास, टीका करणाऱ्यांच्या बाजूने आहात की राम मंदिर बांधणाऱ्या मोदींच्या बरोबर आहात? हा विचार करण्याची वेळ आहे. आणि म्हणूनच आपण हिंदुत्ववादी, आपण युती म्हणून, महायुती म्हणून काम करतोय. आणि आज पन्नास साठ वर्ष जी कामं झाली नाहीत ती नऊ साडेनऊ वर्षामध्ये या देशामध्ये, राज्यामध्ये पाहायला मिळत आहेत. मी याचं कारण सांगतो तुम्हाला, मी काय सांगतोय, कारण आपल्या राज्याचा विकास करत असताना केंद्राकडून आपल्याला पूर्ण पाठबळ मिळतंय. एकही पैशाची कपात न करता आपले सर्व प्रस्ताव मान्य केले जातात. आणि पूर्वी केंद्राकडे पैसे मागितले जात नव्हते, अहंकारापोटी, आपल्याला असलेल्या गर्वापोटी. परंतु तुम्ही अडीच वर्षात हा महाराष्ट्राला किती वर्ष मागे नेलं.
भारतीय तटरक्षक दलाच्या वर्धापन दिनानिमित्त भगवती बंदरात आलेल्या दोन नौकांमध्ये जाऊन शालेय विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. जहाजावरील तटरक्षक दलाच्या जवानांनी विद्यार्थ्यांना बोटीत चालणाऱ्या कामकाजाविषयी माहिती दिली. कमांडिंग अधिकारी निखिल त्रिपाठी, रोहित शर्मा आणि रत्नागिरी तटरक्षक दलाचे स्टेशन कमांडर उपमहानिरीक्षक शत्रुजीत सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या सरपंच तथा कोकण बँकेच्या संचालिका सौ फरीदा काझी, माजी सरपंच तथा के टीव्हीचे संचालक रजाक काझी यांनी उद्योजक किरण सामंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई।
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई।
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि सिंधुरत्न योजनेचे सदस्य किरण सामंत हे खासदारकीसाठी निवडणुकीला सामोरे जाणार असल्यानं त्यांच्या वाढदिवसादिनी शुभेच्छा देण्यासाठी हितचिंतकांनी मोठी गर्दी केली होती.
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई।
धरती सुखदाई हो अंबर सुखदाई, जल सुखदाई हो पवन सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
हो शतंजीव तुम चिरंजीव, शुभ घड़ी आज आई।
माता सुखदाई हो पिता सुखदाई, बंधु सुखदाई हो सखा सुखदाई।
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
राजापूर येथे आयोजित शिवसंकल्प अभियानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योजक किरण सामंत यांचा सत्कार करीत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रात अबकी बार पंचेचाळीस पार करण्यासाठी नेते आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केलं आवाहन. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर शहरात आयोजित शिवसंकल्प अभियानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला जबरदस्त प्रहार. पालकमंत्री उदय सामंत आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्या भाषणात नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे यांचं केलं भरभरून कौतुक. आणि भारतीय तटरक्षक दलाच्या वर्धापन दिनानिमित्त भगवती बंदरात आलेल्या नौकांमध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष जाऊन घेतली माहिती. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.